मी प्रल्हाददातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा आपला विषय ऐकल्याबरोबर तुम्हाला हेच वाटेल की पत्रकारांनी पत्रकाराचं काम करावं, विश्लेषकांनी विश्लेषकाचं काम करावं आणि राजकारण्यांना राजकारण्याचं काम करू द्यावं, आम्ही कशाला त्या तोंड घालायचं, असं प्रथम दर्शनी तुम्हाला वाटणं बिलकुल साहजिक आहे मंडळी. पण कधी कधी आपल्यातलं आपल्याला दिसत नाही आणि दुसऱ्यातले खूप काही गोष्टी आपल्याला दिसतात आणि माणूस हा इतरांना सल्ला देण्यामध्ये जज होते, मॅजिस्ट्रेट होते, वकील होते आणि स्वतः समजून काहीच घेत नाही. स्वतःच्या बाबतीत तो स्वतः फक्त त्याच्यापुरता राहतो. मंडळी, मला सांगायचं हे आहे, एक गोष्ट सांगून आपल्या विषयाला आपण सुरुवात करू. मंडळी, दोन व्यापारी होते, त्याच्यामध्ये एक बनिया होता आणि एक ब्राह्मण होता. हे दोन व्यापारी आपापल्या प्रांतामध्ये आपापला व्यवसाय करायचे आणि या व्यवसाय करताना त्या ज्या वस्तू ते विकत होते त्या वस्तू त्या त्या प्रांतामध्ये त्याची मागणी असायची, ते आवड असायची, त्या प्रांतात त्या लोकांना ते गरजेचं वाटायचं आणि म्हणून त्यांचे व्यवसाय तेजीत चालायला लागले आणि चांगली भरभराट त्यांना करता आली. परंतु काही दिवसानंतर हा ब्राह्मण समाजाचा जो व्यापारी असतो याला काही वरिष्ठ व्यापारी सांगतात, वरचे व्यापारी सांगतात की तुम्ही आमच्याकडून ह्या वस्तू घेऊन जा, त्या तुमच्या प्रांतामध्ये चांगल्या खपतील, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल, नफा मिळेल आणि आम्ही तुम्हाला ह्या वस्तू अत्यंत माफक दरात देणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रांतात ते विकताना चांगला फायदा करून घेता येईल, महागीतसुद्धा तुम्ही विकू शकता. मग साहजिकच व्यापारी म्हटल्यानंतर त्याला ती लालूच पटली आणि मग भल्या मोठ्या वस्तू तो व्यापारी त्या ठिकाणाहून आणायला लागला आणि आपल्या प्रांतामध्ये त्या वस्तू विकण्याचा तो प्रयत्न करत असताना काही दिवसातच त्याला हे समजलं की ह्या वस्तू आपल्याला परवडत नाहीत, आपल्याकडे या वस्तूची मागणी नाही आणि आपल्याकडचा ग्राहक ह्या वस्तूचा उपभोग घेणार नाही किंवा घेत नाही आणि त्यामुळे त्या वस्तू पडून राहायच्या.
आता साहजिकच वस्तू पडून राहिल्या म्हणजे त्या खराब होतात. खराब झाल्यानंतर त्या आपण ज्या व्यापाऱ्याकडून आणलं तो व्यापारी परत घेत नाही आणि बाजारामध्ये जेव्हा आपण त्या वस्तू मांडतो तेव्हा त्या बऱ्याच दिसत नाहीत, त्यामुळे त्या खपत नाहीत. त्यामुळे त्या वस्तूचं ओझं किंवा त्या वस्तूची रक्कम ही त्या व्यापाऱ्याच्या अंगावर, त्या ब्राह्मण व्यापाऱ्याच्या अंगावर वाढत गेली. तर दुसऱ्याकडचा जो बनिया व्यापारी होता त्याने अशा पद्धतीचा कोणताच लालूच किंवा प्रलोभन त्याला आवडलं नसल्यामुळे त्यांनी आपला जो व्यवसाय आहे, आपल्याला जो व्यवसाय आहे किंवा आपल्याला ज्या वस्तू विकायच्या आहेत त्याच तो विकत गेला आणि त्यातच त्यानं त्याचा उत्कर्ष केला, भरभराट केली. मला हे सांगायचं यासाठी आहे मंडळी की महाराष्ट्रामध्ये सध्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे देवेन्द्र फडणविस हे कधी काळी विरोधी पक्ष नेता, त्यानंतर मुख्यमंत्री, खरा त्यांचा विरोधी पक्षाचा कार्यकाळ हा एकदम खरा विरोधी पक्ष कसा असावा किंवा विरोधी पक्ष नेता कसा असावा हे जर कुणाचं नाव सांगायचं असेल तर त्या देवेन्द्र फडणविस यांचं नाव सांगलं जातं. त्या भरवशावर त्यांना जेव्हा राज्यातील मतदारांनी पसंती देऊन मुख्यमंत्रीसुद्धा केलं, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत ते बसले आणि तोही कार्यकाळ त्यांचा बऱ्यापैकी गेला. पण त्यानंतर त्यांना सत्तेत येता आलं नाही, सत्तेची समीकरणं बिघडली, त्यांचा मित्रपक्ष शिवसेना हा त्यांच्या जवळ राहिलेला नाही राहिला नाही, त्यामुळे त्यांना काही दिवस काही वर्ष बाजूला राहावं लागलं. बाजूला राहत असताना त्यांच्या त्यांनी केलेली जी कारकीर्द आहे ती त्या व्यापाऱ्यासारखी आहे. आपल्याला आता सरकारामध्ये राहता येत नाही, राहता आलं नाही, मग आपण करायचं काय? तर त्यांनी दिल्लीच्या व्यापाऱ्याची संबंध केलं आणि दिल्लीच्या व्यापाऱ्यांच्या सांगण्यावरून त्यांनी मग तुम्हाला तिथं काय काय करावं लागेल, राजकारणात जर यशस्वी व्हायचे तुम्हाला काय करावं लागेल आणि ते प्रयोग करायचा तुम्ही प्रयत्न करा, असा जो सल्ला दिल्लीश्वरांनी दिला आणि तो सल्ला आमच्या देवेंद्रभाईंना आवडला, मनापासून आवडला की हो ठीक आहे, असं जर केलं तर निश्चितच आपल्याला तगता येईल, राजकारणात मोठं होता येईल किंवा आपली इमेजसुद्धा निर्माण करता येईल. मग म्हणून त्यांनी ज्या अजितदादा पवारांना कधी काळी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा केला म्हणून त्यांना आम्ही सरकार आल्यानंतर जेलमध्ये टाकू, त्यांना चक्की पिशिंग अँड पिशिंग करायला सांगू, आणि सध्याचं जे सरकार तेव्हाचं जे होतं त्या सरकारातले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे घरातच बसून राहतात, ते मंत्रालयात येत नाही, त्यांचा कारभार अजितदादा पवारच पाहतात आणि अख्खं मंत्रालय अजितदादा पवारच सांभाळतात, तर ही बाबसुद्धा बरोबर नाही असं त्या सरकारातील काही मंत्र्यांना बरोबर भडकवत ठेवत सांगून आणि त्याचा मुख्य असणाऱ्या एकनाथ शिंदेंना हाताशी घेऊन त्यांनी शिवसेनेची शकलं पाडली, शिवसेना फोडली, वेगळा गट घेऊन ते निघाले. आणि त्यानंतरच्या कार्यकाळात उद्धव ठाकरेचं सरकार पडलं आणि मग शिंदे फडणवीस यांचं सरकार स्थापन झालं, ज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे यांचा समावेश करण्यात गेला. तेव्हा उपमुख्यमंत्री किंवा सरकारामध्ये कुठेही आपण सहभागी होणार नाही असं खुद्द देवेन्द्र फडणवीस यांनी ठरवलं होतं. अर्थात तो निर्णय त्यांचा स्वतःचा निर्णय <clears throat> खूपच खरोखर चांगला होता, शहाणपणाचा होता. पण नाही, दिल्लीश्वरांनी सांगितलं अरे नाही, तसं नाही करता येणार, तुम्हाला मंत्रिमंडळात राहावंच लागेल, कारण एकनाथ शिंदे आपल्या मताने जर कारभार करत गेले आणि पुढे मागं जर ते उद्धव ठाकरेंना मॅनेज झाले तर आपण आता हे केलेली जी कारवाई आहे ही चुकीची ठरेल किंवा यातून आपल्याला दुसरंच काहीतरी भोगावं लागेल. म्हणून तुम्ही सत्तेत असलं पाहिजे जेणेकरून तुमचं महाराष्ट्राच्या सत्तेच्या राजकारणामध्ये लक्ष राहील आणि काय काय होते आहे हे तुम्हाला मंत्री म्हणून लक्ष घालता येईल. म्हणून गृहमंत्री हे पद त्यांना घेण्या घ्यावं लागलं, उपमुख्यमंत्री घ्यावं लागलं. म्हणजे कधी काळी मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला उपमुख्यमंत्रीपद भोगावं लागलं किंवा ते घेतलं. आणि त्यानंतरही समाधानी न राहता पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी म्हणून दिल्लीश्वरांनी पुन्हा एकदा अनेक साकळे ए देवेंद्र फडणवीसांना घातले. मग काय करता येईल? महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या नावाचा जो पक्ष आहे आणि ज्या पक्षाचे नेते शरद पवार आहेत आणि हे खूप पाताळ यंत्री आहेत, ते दिल्लीश्वराला सुद्धा नमवतात आणि महाराष्ट्रातल्या गोट्या कशा फिट करायच्या हे सुद्धा त्यांना जमते. तर त्यांच्यामध्ये काही फूट करता येईल का ते बघा. ही सूचना देवेंद्र फडणवीसांना आली आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सर्च केलं आणि करता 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 शरद पवार यांचे पुतणे अजीतदादा पवार हे त्यांच्या गळाला लागले आणि गळाला लागल्यानंतर आता अजीतदादांना आपल्यामध्ये घ्यायचं तर कसं घ्यायचं, कारण त्या अगोदर ईडी आणि सीबीआयचे फेरे सुरू झाले होते, अनेकांना जेलामध्ये टाकल्या गेलं होतं, अनेकांवर कारवाया झाल्या होत्या आणि ज्यांना यात यायचं नाही, ईडी सीबीआयला सामोरं जायचं नाही, त्यांनी भाजपामध्ये यायचं म्हणजे त्यांच्यावर कारवाया होणार नाही, असं वातावरण आणि अशा क्रिया त्यावेळेस सुरू झाल्या होत्या. त्यामुळे नेमका पंतप्रधान दौरा महाराष्ट्रामध्ये असताना कुठेतरी पंतप्रधान देवेंद्र फडणवीस अजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तोंडून महाराष्ट्र के एक मंत्री है जिन्होंने सिंचन घोटाला बहुत किया है, उनको बहुत जल्दी जेल जाना है, अशा पद्धतीचा काही शब्दप्रयोग हा देवेन्द्र फडणविस यांनी नरेंद्र मोदी यांच्या तोंडून वदवून घेतला आणि लागली त्यावेळेसपासून अजीतदादा पवारांना मुंग्या लागल्या. मग करता काय येईल हे एवढं बोलणं झाल्यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीसांनी अजीतदादांची सलगी सुरू केली आणि सांगितले की तुम्हाला वाचायचं आहे, राजकारण करायचं आहे तर तुम्हाला भाजपामध्ये यावं लागेल, तुम्हाला काकाशी फारकत करावी लागेल. आणि त्यामुळे अजीतदादा पवारांना भयभीत केल्या गेलं, नाहीतर तुमचीसुद्धा इतरांच्या सारखी गत होईल हे निश्चित झालेलं आहे. आणि भयभीत झालेले अजित पवार त्यानंतर आपल्या काही निवडक सोबत्यांना घेऊन राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्याशी फारकत घेऊन वेगळे निघाले, मोठ्या संख्येने वेगळे निघाले. त्यावेळेस राष्ट्रवादीचं चिन्ह असेल, राष्ट्रवादीची घटना असेल, ह्यासुद्धा कोर्ट कचेऱ्या केसेस चालल्या आणि त्यातून जसं शिंदेंना धनुष्यबाण मिळवून दिल्या गेलं तसाच घड्याळ हा अजितदादांना सुद्धा मिळवून दिला गेला. आणि अजितदादा आणि एकनाथराव शिंदे हे दोघेही स्वतंत्र आपल्या पक्षाचे नेते आहेत आणि ज्यांनी तो पक्ष निर्माण केला ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांना अलगद बाजूला काढून टाकल्या गेलं. कारण लोकसभेच्या निवडणुका दिवसांदिवस दिवसांदिवस जवळ येत होत्या आणि लोकसभा आम्हाला जिंकायची आहे, त्यासाठी म्हणून महाराष्ट्रामध्ये जे काही अशी स्थिती असेल त्या स्थितीमध्ये जेवढा काही बेबनाव करता येईल आणि त्याचा चांगल्याला चांगला फायदा मला कसा घेता येईल, पक्षाला कसा घेत घेता येईल भारतीय जनता पक्षाला देश पातळीवर, हा प्रयोग झाला.
आणि ते प्रयोग करत करत देवेन्द्र फडणविस यांनी जे काही फोडाफोडी महाराष्ट्रामध्ये केली, ती फोडाफोडी त्यांना असं वाटत होतं की आपला हा व्यवसाय आता तेजीत येईल, आपल्याला जो काही फॉर्म्युला सांगितला गेला त्या फॉर्म्युल्यानुसार आपण आपला व्यवसाय करतोय, त्यामुळे निश्चितच आपला व्यवसाय चांगला होतो. पण मंडळी, मी सांगितलं त्याप्रमाणे की त्या प्रांतातील लोकांना, नागरिकांना त्या वस्तू आवडत नव्हत्या. तो हा जो दांगडो आहे हा त्यांना आवडला नाही, पसंत आला नाही. हे फोडाफोडी त्या प्रांतातल्या लोकांना आवडली नाही, पटली नाही आणि एकदम घरघर फोडणे ही जी नीती आहे देवेन्द्र फडणविसांनी दिल्लीश्वरांच्या आशीर्वादाने किंवा दिल्लीश्वरांच्या सांगण्यानुसार केली, ही महाराष्ट्रातील जनतेला पसंत आली नाही. नव्हे, भारतीय जनता पक्षातील अनेकांना सुद्धा ही बाब खटकत होती, अनेकांना खटकत होती की हे करणं बरोबर नाही. सत्तेमध्ये जर यायचं असेल तर आपल्याला कुणाची घरं फोडून सत्ता मिळवायची नाही. ही बाब अनेकांना भाजपच्या नेत्यांना पटत होती, आवडत होती. पण मांजरेच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? अशा परिस्थितीमध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुका हळूहळू जवळ आल्या आणि आता तर आपण चारसो के पार, चाळीस के पार अशा पद्धतीच्या वल्गना आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये ज्या काही रण रण रणांगणात पडण्याच्या परिस्थितीमध्ये ज्या काही घोषणा झाल्या आणि त्याचा कार्यकर्त्यांकडून आलेला प्रतिसाद बघता आता आपण महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के महाराष्ट्र हा दिल्लीच्या पाठीशी उभा करू असं देवेन्द्र फडणविसांना वाटलं. पण देवेन्द्र फडणविसांचा हा व्यवसाय संपूर्णतः फसला आणि आता भलं मोठं कर्ज या देवेन्द्र फडणवीस नावाच्या व्यापाऱ्याच्या नावावर दिल्लीश्वरांचं आहे. ते कसं फेडायचं? निवडणुकीत निकाल लागल्याबरोबर फडणवीस दिल्लीला गेले आणि माझं चुकलं, माझं चुकलं, आता मला मोकळं करा, माझ्याकडच्या जबाबदाऱ्या काढून टाका, मला दुसरी जबाबदारी द्या, माझा राजीनामा घ्या, अशी गया वया क्षमा याचना वगैरे सगळी केली. परंतु दिल्ली जे दिल्लीतील जे मंडळी आहे ती सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा लोकसभेच्या निर्मितीच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान शपथविधीच्या कार्यक्रमात गुंतले असल्यामुळे त्यांनी सांगितलं की सध्या तुमचं काही ऐकून घेतल्या जाणार नाही, तुम्ही जसे आले तसे निघून जा, तुमच्या राज्यामध्ये जे काही परिस्थिती असेल ते निवडा आणि हा जो पश्चाताप तुम्ही आमच्याकडे करताय हा पश्चाताप तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यामध्ये करा.
आणि त्यानंतर देवेन्द्र फडणविस राज्यात आले, आपल्या कार्यकर्त्यांची भली मोठी जाहीर सभाच किंवा जाहीर बैठक त्यांनी घेतली आणि त्याच्यात माझं काय चुकलं हे सांगण्याऐवजी कार्यकर्त्यांचं काय चुकलं, आपली धोरणं कुठं कशी कशी कमी पडली आणि आता आगामी काळामध्ये तुम्हाला काय करावं लागेल, म्हणजे तुम्हाला म्हणजे कार्यकर्त्यांना, मी सुधारणार नाही पण कार्यकर्त्यांनी आता असं केलं पाहिजे म्हणून अंकगणित, राजकीय पॉलिटिकल अर्थमॅटिक्स त्या दिवशी देवेन्द्र फडणविसांनी आपल्या कार्यकर्त्यांना समजून सांगितलं. तीन टक्का, दीड टक्का, एक टक्का काय जे माझी टक्केवारी कमी जास्त झाली आणि ती आपल्याला सुधारताना आता विधानसभेपर्यंत काहीच वेळ लागणार नाही. फक्त कार्यकर्त्यांनी आता जोमाने कामाला लागलं पाहिजे. मी सोबत आहे, मी तुमच्या सोबत आहे, कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे, अशा पद्धतीचं एक बळ कार्यकर्त्यांच्या त्या बैठकीत दिलं. मंडळी, मी या मतावर ठाम झालो आहे की देवेन्द्र फडणविस हे ज्या दिवशी दिल्लीला गेले होते त्या दिवशी दिल्लीश्वरांनी देवेन्द्र फडणविस यांचा राजीनामा मंजूर करून घ्यायला पाहिजे होता किंवा देवेन्द्र फडणवीसांनी आपला राजीनामा स्वतःहून लिहून दिल्लीश्वराकडे ठेवून परत यायला हरकत नव्हती. कारण तुम्ही या व्यवसायामध्ये किंवा या व्यवहारामध्ये संपूर्णतः फेल झालेले आहे आणि हे व्यवहार करताना तुम्ही काही अजून काही व्यवहार इतरांना करायला सांगितले, ते अजितदादा हे सुद्धा तुमच्यासोबत सब फेल फेल झाले आहेत. वास्तविक अजितदादांचे उमेदवार स्वतःची पत्नी पडली, चार पाच उमेदवारापैकी एक उमेदवार निवडून आला, त्याच्यापैकी तरी कुणाला त्याच्यापैकी तरी त्यांना मंत्रिपदात किंवा मंत्रिमंडळात सहभागी करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी सर्वाधिक ताकद ही देवेंद्र फडणवीसांनी वापरायला पाहिजे होती की नाही, माझ्या शब्दावर अजितदादांनी सख्या काकाशी घटस्फोट घेतला, सख्या काकाशी वैर घेतलं, त्यामुळे अजितदादा पवारांच्या उमेदवाराला आपल्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान देणं हे गरजेचं आहे. पण ती ताकदसुद्धा देवेंद्र फडणवीसांची त्या ठिकाणी वापरल्या गेली नाही. याला कारण की देवेंद्रजी आपल्या बऱ्याच व्यवहारामध्ये फेल झालेले होते, त्यामुळे त्यांचा हा राजीनामा खऱ्या अर्थानं मंजूर करायला पाहिजे. कारण त्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आगामी काळामधल्या विधानसभा देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात किंवा यांच्या सोबत असताना भारतीय जनता पक्ष जिंकू शकत नाही एवढं नक्की आहे. कारण सध्या वातावरण खूप परिवर्तित झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत पुन्हा देवेंद्र फडणवीसच जर आपण नेते समजत असाल किंवा त्यांच्याचकडे ही जबाबदारी टाकत असाल तर देवेंद्र फडणवीस या पाठीशी राहणारा भाजपाचा कार्यकर्ता हा सध्या खचून गेलेला आहे, तो उभारी व्हायला तयार नाही. त्यामुळे त्यांचा राजीनामा हीच खऱ्या अर्थानं आगामी काळाची नांदी आहे आणि तरच दुसरा कोणी जबाबदार नेता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या देवेंद्र फडणवीस नेतृत्वाच्या जागी जर दुसरा उभा झाला तर महाराष्ट्र हा महाविकास आघाडीच्या पाठीशी राहील, अन्यथा महाविकास आघाडी माफ करा महायुतीच्या पाठीशी राहील किंवा महायुती सरकार येऊ शकते. अन्यथा महाविकास आघाडी ही महायुतीला आगामी विधानसभेमध्ये पोचू देणार नाही असं माझं मत आहे. मंडळी, हे माझं मत आहे, तुम्हाला आवडेल असं मी कधी म्हणत नाही, पण मी माझं मत व्यक्त केलं पत्रकार म्हणून. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो, धन्यवाद.